सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोल्याच्या मूर्तिजापूर येथील गाडगे महाराज महाविद्यालयाच्या प्राचार्य यांनी खोटी जन्मतारीख दर्शवून महाविद्यालय व शासनाची दिशाभूल केल्याचा गांभीर्यजनक आरोप चक्क महाविद्यालयातीलच प्राध्यापिकेने केलाय. तसेच त्यांच्या वतीने वारंवार होणाऱ्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून सदर प्राध्यापिका ह्या आपल्या कुटुंबियांसमवेत अमरावतीच्या विभागीय सहसंचालक उच्च शिक्षण विभाग कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसांपासून न्याय मिळवण्यासाठी उपोषण करत आहेत. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे असलेल्या श्री गाडगे महाराज महाविद्यालय येथील प्राचार्य पदावरील असलेल्या संतोष उर्फ भुजंगराव ठाकरे यांची खरी जन्मतारीख 1 ऑक्टोबर 1962 असताना देखील त्यांनी आपल्या जन्मतारखेत बदल करत 1 ऑक्टोबर 1964 दर्शवित शासनाची व महाविद्यालयीन प्रशासनाची दिशाभूल करत आपले सेवानिवृत्ती झाल्यावरही अद्याप पदावर राहून मनमानी करत असल्याचा गांभीर्यजनक आरोप महाविद्यालयातीलच सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर रीता देशमुख यांनी केलाय. तर त्यांनी यापूर्वी सदर प्राध्यापिकेवर शारीरिक व मानसिक छळ केल्याच्या तक्रारीवरून प्राचार्य संतोष उर्फ भुजंगराव ठाकरे यांच्यावर मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत कलम 354 अंतर्गत गुन्हाही नोंदविण्यात आलाय. प्राचार्याच्या छळाला कंटाळून डॉक्टर रीता देशमुख यांनी अखेर आपल्याला न्याय मिळावा याकरिता सहाय्यक संचालक उच्च शिक्षण विभाग कार्यालय अमरावती येथे आपल्या कुटुंबियांसह गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषण करतायत. तर यातील त्यांच्या नातेवाईकांची उपोषण दरम्यान प्रकृती खालावल्याने त्यांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आलंय. रीता देशमुख यांनी केलेल्या आरोपानुसार प्राचार्य संतोष उर्फ भुजंगराव ठाकरे यांनी शासन दरबारी दर्शविलेल्या जन्मतारखेनुसार त्यांची जन्मतारीख 1 ऑक्टोबर 1964 तर खरी आहे, तर संतोष ठाकरे यांचे लहान भाऊ रावसाहेब माधवराव ठाकरे यांची जन्मतारीख 5 जुलै 1965 ही आहे. त्यानुसार दोन्ही सख्या भावांमध्ये वयात सरासरी केवळ 9 महिन्यांचं अंतर आहे. मानवी जीवन व जन्मचक्रानुसार एका मुलाचा जन्म झाल्यानंतर त्याच्या 9 महिन्यातच त्याच आई पोटी दुसरे मूल जन्माला आले तरी कसे, असा सवाल यावेळी उपोषणकर्त्या डॉक्टर रीता देशमुख यांनी उपस्थित केलाय. या गांभीर्याकडे संबंधित विभागाचे अधिकारी अथवा संत गाडगेबाबा विद्यापीठ काय गांभीर्याने घेतात व अशा विद्याभूषित शिक्षण तज्ज्ञांच्या एवढी मोठी चूक कशी बरं लक्षात आली नसावी की या प्राचार्याला संबंधित महाविद्यालयाची संस्था अथवा उच्च शिक्षण विभाग या विद्यापीठ का बरं पदरा आड घालत असावेत असा प्रश्न समोर येत आहे. Jagar Jansthanसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अमरावती.
माझी मागणी हे आहे की आमच्या कॉलेजमध्ये जे प्राचार्य म्हणून बसलेले आहे संतोष ठाकरे आणि त्यांचंच दुसरं नाव भुजंग ठाकरे आहे, तर ते 2000 म्हणजे 1/10/2024ला ते रिटायर झालेले आहे. म्हणजे त्यांची जे जन्मतारीख आहे 1962 आहे, 1/10/1962 आहे. तरीसुद्धा ते प्राचार्य पदावर बसलेले आहे आणि रिटायर्ड झालेल्या माणसाला VCनी अप्रुव्हल दिलेलं आहे आणि जॉईंट डायरेक्टरनी त्यांचा पगार कापलेला आहे. तर माझी मागणी ही आहे की तुम्ही सेवानिवृत्त यांना दिलंच कसं काय? आणि आम्ही त्यांची तक्रार केली होती डेट ऑफ बर्थची, तर त्या डेट ऑफमध्ये त्यांची जे डेट ऑफ बर्थ 1962 ठरली होती आणि त्या चौकशीमध्ये शासनाच्या अहवालाला शासन स्वतःच मान्य करत नाही आहे. तर आणि ते त्यांनी बिलकुल कॉलेजमध्ये एकदम गुंडागर्दी गर्दी मचवलेली आहे, त्यांची नजर खराब आहे आणि ते मनमानी त्यांचा कारभार कॉलेजमध्ये सुरू आहे. म्हणजे आता आम्ही इतके त्रासलेलो आहोत त्यांचं यांना की आता जोपर्यंत त्यांचा पगार बंद होऊन त्यांना सेवानिवृत्त घोषित करण्यात येत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे. आणि याच्यात माझा जीव गेला तरी चालेल, पण मी आता कारण की खूप परेशान आहे, माझं कुटुंब बी खूप परेशान आहे.
आपण मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला यापूर्वी तक्रार दिली होती, काहीतरी त्यांच्याकडून छेडखानीचे ते, तर काय कारवाई काय झाली त्यांच्यावर?
हो हो. तर त्यांच्यावर कुठलेच नाही, त्यांच्यावर 354 त्यांच्यावर दाखल आहे आणि ते सुरूच आहे 354. तरी ते काय करतात की कॉलेजमध्ये त्यांचे अश्लील इशारे, घाणेरडी वागणूक आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तुला यावंच लागेल. आता त्यांनी मला खोटे खोटे आरोप लावून मला चार्जशीटसुद्धा दिलेली आहे. म्हणजे माझा म्हणजे आई म्हणजे रोजचे त्यांना काही ना काही त्रास देत राहतात. आता माझा अर्ध्यापेक्षा जास्त पगार काढला. मी विद्यापीठात व्हॅल्युएशन करत आहे, मला व्हॅल्युएशन सर्टिफिकेट आहे माझ्याजवळ, तरीसुद्धा त्यांनी मला त्रास देऊन राहिले आणि म्हणे आता तर मी आलेलोच आहे, आता गंमत दाखवतो. आणि ते बिलकुल गुंडागर्दी ते करणं सुरू आहे. आणि हे जसे म्हणजे जॉईंट डायरेक्टर ऑफिस, VC यांचं ऑफिस हे यांना पाठीशी घालत आहे की रिटायर माणसांना अप्रुव्हल दिलंच कसं काय, रिटायर माणसाचा पगार कापलाच कसं काय? मग काय तुम्ही कोणीही रिटायर माणसाला तुम्ही मग द्याल का, मग पगार त्यांचा काढाल का? आमच्या कॉलेजचे शाळे सर मागच्या मईमध्ये रिटायर झालेले आहे, त्यांचं प्लेसमेंट नाही, त्यांची पेन्शन नाही, त्यांचा 7 महिन्यापासून त्यांचं कुठलंच नाही, त्यांची आई आजारी आहे, त्यांच्या आईचा इलाज नाही होऊ शकून राहिला ते पैशामुळे, त्यांचे लोन घेऊन त्यांनी आपल्या स्वतःच्या पोरीचं लग्न केलं, त्यांचा मुलगा शिकून राहिला, त्यांची अशी ते इतके प्रॉब्लेम फेस करत आहे, तरी कोणाला काहीच फिकर नाही आणि इथे रिटायर माणसाचा पगार काढून राहिले. तर माझी हेच मागणी आहे की यांचा पगार त्वरित बंद करण्यात यावा आणि यांना सेवानिवृत्त घोषित करण्यात यावे.
आपल्यावर नेमकंच आपल्याच महाविद्यालयातील ज्या प्राध्यापिका आहेत आपल्या विरुद्ध उपोषणाला बसलेल्या आहेत अमरावतीला, काय नेमका हा प्रकार आहे? त्यांनी जन्म दाखल्यामध्ये आपण खाडाखोड केली, त्याच्यात केला असा आरोप त्यांनी केलेला आहे.
त्याच्या उपोषणाला बसलेले आहेत. ते म्हणतात की प्राचार्यांचं वेतन बंद करा. माझं 4 वर्ष वेतन बंद होतं आणि ऑगस्टपासून आता सुरू झालेलं आहे वेतन. माझ्या पुनर्नियुक्ती संदर्भात ते उच्च न्यायालयात गेले होते, यांना पुनर्नियुक्ती देऊ नये म्हणून. तिथे ते हरले, ते सर्वोच्च न्यायालयात गेले, तिथेही हरले. जन्मतारखेत कुठेही खाडाखोड केलेली नाही. जर तुमची जन्मतारीख चुकीची असेल तर ती तुम्हाला दुरुस्त करता येते, चुकून नोंदवल्या गेलेली असेल ती तुम्हाला दुरुस्त करता येते. ते दुरुस्त करण्याचं एक प्राधिकरण आहे, कायद्यानं ते अधिकार दिलेले आहेत. मी 1988मध्येच जेव्हा माझ्या लक्षात आलं की आपली जन्मतारीख चुकीची नोंदवल्या गेलेली आहे, ती मी त्याच वेळेस उचित प्राधिकरणासमोर जाऊन शासकीय मी ती दुरुस्त करून घेतलेली आहे. त्यामुळं प्राथमिकच्या TCवर जी दिसते, माध्यमिकच्या TCवर जी दिसते, आणि आता मी दुरुस्त केल्यानंतर कायद्यानुसार ती दुरुस्त करून घेतल्यानंतर ती दुसरी दिसणारच आहे, त्यासाठीच मी ती दुरुस्त केलेली आहे. त्यामुळे तीच माझ्या सर्व्हिस बुकमध्ये नोंदवलेली आहे आणि त्यानुसार 1/10/1964 ही माझी डेट ऑफ बर्थ. हा माझा जन्मतारखेचा मुद्दा त्यांनी न्यायालयात सुद्धा उपस्थित केला. मी रिटायर झाल्याचं सर्वोच्च न्यायालयाला त्यांनी सांगितलं. तिथे सगळे दस्तावेज त्यांनी जोडलेले आहेत. जे दस्तावेज हे घेऊन फिरतायत, दाखवतायत, हे सगळे दस्तावेज त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केले आहे. सर्वोच्च न्यायालयाने यांचं म्हणणं फेटाळलेलं आहे आणि कायद्यानुसार रेकॉर्डेड माझी जी डेट ऑफ बर्थ आहे त्यानुसार ती उचित ठरवलेली आहे आणि यांची मागणी, यांचं पिटिशन फेटाळलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने ग्रीव्हन्स कमिटीकडे पाठवलं होतं, आदेश दिले होते की 3 महिन्यात 8 डिसेंबर 2024ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने विद्यापीठाच्या ग्रीव्हन्स कमिटीला सांगितलं होतं की याचा तपास करावा, यांच्या सगळ्या मागण्यांचा, सगळ्या दस्तावेज. त्यानुसार विद्यापीठाच्या ग्रीव्हन्स कमिटीने सखोल चौकशी, 10 लोकांची कमिटी असते ती, त्याच्यामुळे त्याचे जे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज हे त्याचे अध्यक्ष असतात, त्या समितीनं सगळा तपास करून माझी पुनर्नियुक्ती जी आहे ती उचित आणि योग्य ठरवलेली 5 वर्षाकरता. त्यानुसार तो अहवाल त्यांनी सर्वोच्च न्यायालयात सादर केला. सर्वोच्च न्यायालयाने तो अहवाल ॲक्सेप्ट केला. जेव्हा माझ्या जन्मतारखेचा मुद्दा तुम्ही सर्वोच्च न्यायालयासमोर उपस्थित करता, सर्वोच्च न्यायालय ऐकून घेते आणि तुमचं पिटिशन फेटाळून लावते, त्याच्यानंतरही हा केवळ माझी हॅरॅसमेंट करण्याचा, मला वेठीस धरण्याचा, महिला असण्याच्या नावाखाली एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याला त्रास देण्याचा प्रकार आहे. जर मी चूक केलेलं आहे आणि आता पत्रकारापर्यंत पोहोचलेलं आहे तर त्याचे प्राधिकरण आहेत ना वेगवेगळे डिसाईड करण्याचे. यांना सेवानिवृत्त करा, तुम्ही तुमच्या मागण्या मागा ना, दुसऱ्याचा यांचं वेतन बंद करा. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 5 ऑगस्ट 2025च्या निर्णयानुसार माननीय कुलगुरूंनी माझं जे अप्रुव्हल संस्थगित केलं होतं, अबेन्समध्ये ठेवलं होतं, ते त्यांनी अबेन्समधून काढलं आणि माझी प्राचार्य म्हणून मान्यता पुनर्नियुक्ती जी आहे ती त्यांनी ग्राह्य ठरवली, त्याला मान्यता दिली. त्या आधारावर जॉईंट डायरेक्टरनी माझं वेतन सुरू केलेलं आहे. कुठेही खाडाखोड नाही, कुठेही डेट ऑफ बर्थ बदललेली नाही. माझ्या सगळ्या सरकारी दस्तावेजावर एकच डेट ऑफ बर्थ आहे. मग ते माझं मेडिक्लेमचं हे असो, पॉलिसी असो, माझी इन्शुरन्स पॉलिसी असो, माझं ड्रायव्हिंग लायसन असो, माझं आधार कार्ड असो, माझं सर्व्हिस बुक असो, माझं पॅन कार्ड असो, जेवढं म्हणून सरकारी दस्तावेज आहे त्याच्यावर माझी 1/10/1964 हीच डेट ऑफ बर्थ जी करेक्ट आहे आणि उच्चीकरणाकडनं मी ती दुरुस्त करून घेतलेली आहे, त्याप्रमाणे आहे. दुसरी गोष्ट, एखाद्याची डेट ऑफ बर्थ जर बदललेली असेल, बदलता येते का? हो येते. MCSR नुसार तुम्ही सेवेत आल्यानंतर 5 वर्षापर्यंत तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे ती करेक्ट करता येतो. माझी जी 1/10/1964 डेट ऑफ बर्थ आहे ही नोंदवलेली, सर्व्हिस बुकवर नोंदवलेली, ही माझी नोकरी देण्याच्या 8 वर्ष अगोदरपासूनची आहे, करेक्ट केलेली. त्यामुळं हे उपोषणाला बसणं हा फक्त हॅरॅसमेंटचा प्रकार, प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रकार त्यातला भाग आहे.
सर, त्यांनी ज्या प्रकारे जॉईंट डायरेक्टरच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत, तिथे जे पुरावे त्यांनी दाखवलेले आहेत, म्हणजे माध्यमांच्या समोर त्यांनी केले किंवा जॉईंट डायरेक्टरच्या समोर, की आपल्या भावाचं आधार कार्ड आणि आपलं जे नवीन डेट ऑफ बर्थ दाखवलेली आहे त्यानुसार काही महिन्यांचा फरक आहे असं त्यांनी आरोप केलेले आहे. तर हे कसं काय होऊ शकतं असं त्यांचं म्हणणं
मला माहित नाही काय दाखवलं तुमच्या समोर त्यांनी, तर ते मी पाहिलेलं पण नाही आहे आणि जे उचित आहे ते रेकॉर्डेड आहे, त्याच्यात काहीच हे नाही.
आहे. सर, काय सांगाल, आपल्याच कार्यालयासमोर नुकतंच प्राध्यापकांनी उपोषणाला बसलेले आहेत, सुरुवात केलेली आहे आणि त्यांचा असा आरोप आहे की यापूर्वीचे जे तुपे साहेब होते तर त्यांनी सदर जे प्राचार्य आहेत त्यांना पाठवण केले.
नाही, तसं नाही म्हणता येणार. सहसंचालक कार्यालयाचा रोल जो असतो त्या अनुषंगाने जर विचार केला तर सर्वप्रथम विद्यापीठ एखाद्या प्राचार्यांच्या करता अप्रुव्हल देतं. विद्यापीठाचं अप्रुव्हल आल्यानंतर त्यांचं नाव STE सेवार्थमध्ये दाखल केलं जातं नियुक्ती प्राधिकाराच्या त्या प्रस्तावानुसार. ही जी प्रोसिजर झालेली आहे ती ऑलरेडी कंप्लीट झाली होती. त्याच्यात विद्यापीठाने अप्रुव्हल दिलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचं नाव STE सेवार्थमध्ये पण नोंदवलं गेलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सध्या त्यांची सेवा सुरू आहे.
सर, मला सांगा, जे प्राचार्य आहेत ठाकरे, गाडगे महाराज महाविद्यालय मूर्तिजापूर यांचे, यापूर्वी हे वादग्रस्त राहिलेले आहेत. त्यांच्यावर अनेक केसेस दाखल आहेत. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत 354 आहे, मॅडमनीच दाखल केली होती. या व्यतिरिक्त आणखीनही त्यांच्यावर घरच्याच एका व्यक्तीने 354 दाखल केलेली आहे. मग असा व्यक्ती त्या हुद्द्यावर राहणं म्हणजे खरंच त्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी सेफ आहेत?
अर्थात आत्ताच्या या उपोषणाशी तसा हा संबंध मला वाटत नाही, पण जर नियुक्ती प्राधिकारी जर जी संस्था असेल त्यांच्याकडनं जर आमच्याकडे असा अहवाल आला तर तो आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडे तो अग्रेषित करू शकतो. परंतु तसं डिरेक्टली आमच्याकडे आलेलं नाही आहे आणि देशमुख मॅडमनी जर तशी तक्रार केली असेल ती सुद्धा आम्हाला त्यांच्या संस्थेमार्फतच येणं अपेक्षित असतं. तोच एक प्रकार असतो. पण त्याच्यामुळे मग सध्या या विषयावर आम्ही म्हणजे
परंतु तक्रारकर्ते देशमुख मॅडम आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की वारंवार तक्रार करूनही पोलीस स्टेशन असेल किंवा संस्था, संबंधित संस्था हेच त्यांच्याशी इन्व्हॉल्व असल्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही, तर मला न्याय कुठून मिळणार?
पण मला असं वाटतं त्याच्यासाठी सहसंचालक कार्यालय हे प्रॉपर नाही म्हणता येणार प्राधिकरण. त्याच्यासाठी इतर गोष्टी असतात, जसं प्राधिकरण म्हणता येईल, विद्यापीठ ट्रिब्युनल आहे किंवा मग न्यायालय आहे, तिथे त्यांनी अप्रोच केल्यानंतर या गोष्टींबद्दल आम्ही उत्तर देऊ शकतो. अदरवाईज डिरेक्टली असा एखादा रिपोर्ट मला मागणं संयुक्तिक वाटत नाही.